हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. मी अक्षया पुन्हा एकदा माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर आज आहे फ्रायडे आणि आता दुपारचे साडेतीन वाजलेले आहेत आणि तुम्हाला मी छान बसलेली दिसते, म्हणजे तुमच्याशी काहीतरी गप्पा मारणार आहे. तर हो खरंच, कारण आज मी तुमच्याशी काहीतरी शेअर करणार आहे. जे काही आमचे प्लॅन्स आहेत ते सर्व आजच्या ब्लॉगमध्ये मी तुमच्याशी शेअर करणार आहे. आणि तुम्हाला मी घरामध्ये एकटीच दिसत असेन कारण आर्विक आता झोपलेला आहे, त्यामुळे मी शांतपणे तुमच्याशी बोलू शकते. त्यामुळे मी आता दुपारी ब्लॉग स्टार्ट केलेला आहे. गेल्या काही ब्लॉग्समध्ये तुम्ही माझ्या तोंडून ऐकलंच असेल की आता लवकरच भारतात जायचं आहे, भारतात जाण्याचं प्लॅनिंग चालू आहे. तर आमचं भारतामध्ये जाण्याचं ठरलेलं आहे. तर येत्या नऊ तारखेलाच म्हणजे रविवारी आम्ही इंडियाला ट्रॅव्हल करणार आहोत. तर एक्साइटमेंट जास्त आहे कारण आता ऑलमोस्ट आठ ते नऊ महिन्यांनी फॅमिलीला भेटणार आहोत आणि बघणार आहोत. त्यामुळे छानच वाटतं, आपल्या घरच्यांना खूप दिवसांनी भेटायला मिळणार आहे, बघायला मिळणार आहे. कारण कितीही झालं तरी फोनवरचं बोलणं, व्हिडिओ कॉलवरचं बोलणं आणि प्रत्यक्षात भेटणं, वेळ घालवणं हे फारच वेगळं असतं. भारतामध्ये जाण्याचं जे प्लॅनिंग आहे ते बऱ्याच दिवसापासून आमचं चाललं होतं. फक्त काही गोष्टी व्हायच्या होत्या, त्या म्हणजे तुम्हाला तर माहितीच आहे की मी दुबईवरून आता अबुधाबीला शिफ्ट झालेली आहे आणि दुबईवरून अबुधाबीला शिफ्ट होणं म्हणजेच आपला एमिरेट्स I डीसुद्धा चेंज होतो. ऑलरेडी अबुधाबीला आल्यावरती माझे मेडिकल वगैरे सर्व झालं होतं, जे मी तुमच्याशी शेअर केलं नाही व्लॉगमध्ये, कारण तशा कॉन्फिडेन्शियल एरियाजमध्ये शूट करणं अलाउड तर नसतंच आणि जरी असेल तरी मी अवॉइड करते. आणि त्यामुळेच आहे ना मी तो व्लॉग तुमच्याशी काही शेअर केला नाही ज्या दिवशी मी मेडिकलला गेले होते. तर मेडिकल होऊन आता ऑलमोस्ट पाच सहा दिवस झाले आहेत माझे आणि कालच मला माझा एमिरेट्स I D receive झाला. तर आम्ही तिकीट्स बुक करण्यासाठी एकतर एमिरेट्स I डीची वाट पाहत होतो आर्विक आणि माझ्या, आणि दुसरी गोष्ट ते म्हणजे मंदारच्या सुट्ट्या, कारण तुम्हाला माहीतच आहे की मंदारने इथे नवीन जॉईन केलेलं आहे ऑफिस. तर ज्यावेळी नवीन जॉईन आपण करतो त्यावेळी आपल्याला बऱ्याचशा गोष्टी बघून आपल्याला सुट्ट्या घ्यायच्या असतात. तर त्यामध्ये आता कसं असतं, ज्यावेळी अशा ईदच्या सुट्ट्या आलेल्या आहेत तीन, तर त्यावेळी प्रत्येकजण आपल्या होम कंट्रीला ट्रॅव्हल करणार असतो मी सांगितल्याप्रमाणे. तर मग मग मंदारच्या सोबतचे जे पण त्यांचे कलिग्ज आहेत ते ॲडजस्ट करून सुट्ट्या घेतात. मग ज्या बकरीच्या सुट्ट्या आहेत त्याला लागून आधीचा जो विकेंड आहे तो एकाने घेतला, तर त्याला लागून नेक्स्ट विकेंड जो आहे तो दुसऱ्याने घेतला, तर ते तसं त्यांच्यामध्ये ॲडजस्ट करायचं होतं. त्याच्यामुळे मग माझा एमिरेट्स I D आला आणि आता मंदाच्या ज्या लीव्ज आहेत त्यासुद्धा प्रॉपरली त्यांच्या कलिगसोबत ॲडजस्ट झालेल्या आहेत. मग त्याप्रमाणे हा विकेंड आमचा ठरला. आणि आता मला लवकरात लवकर भारतामध्ये ट्रॅव्हल करायचं आहे, तर त्यामागे काही कारणं आहेत. तर माझ्या व्लॉग्सच्या थ्रू भले माझे व्लॉग्स तीन ते चार दिवसांनी येत असतात तरीसुद्धा माझ्या लाईफस्टाईलबद्दल, माझ्या रुटीनबद्दल तुम्हाला अपडेट मिळत असते.
तर आता ह्या पुढचे जे भारतामधले आमचे काही जे प्लान्स आहेत ते सुद्धा म्हणून मी आज तुमच्याशी शेअर करणार आहे. आता भारतामध्ये गेल्यावरती मी तिथे दोन ते तीन महिने थांबणार आहे, म्हणजे ऑलमोस्ट ऑगस्टपर्यंत वगैरे. पण मंदार जे आहेत ना ते त्यांच्या सुट्ट्यांच्या हिशोबाने लगेचच नेक्स्ट विकेंडला रिटर्न येणार आहेत. म्हणजेच या संडेपासून नेक्स्ट एकोणीस तारखेपर्यंत ते तिकडे असणार आहेत. त्यानंतर ते इथे येतील आणि मी तिथेच थांबणार आहे. तर बरेचसे प्लान्स आहेत आणि बऱ्याचशा महत्त्वाच्या गोष्टी आहेत ज्या आम्हाला तिथे करायच्या आणि त्यासाठी आम्ही जितक्या लवकरात लवकर शक्य होईल तितक्या लवकरात लवकर जाण्याचा प्रयत्न करतोय. कारण लगेचच एमिरेट्स I D आणि सुट्ट्यांचं सगळं कन्फर्म झालं. मग काल रात्रीच आम्ही तिकीट्स बुक केल्या, अगदी लगेच ज्या पॉसिबल आहेत त्या. तर भारतामध्ये सर्वात पहिल्यांदा आम्ही आमच्या घरी जाणार आहोत. तर ते घर रेंटेड आहे आणि त्या रेंटच्या घरामध्ये आमच्या बऱ्याचशा बरंचसं सामान आहे. तर त्या आम्हाला लवकरात लवकर आता आहे ना त्या वस्तूंचा विचार करायचा आहे, कारण कारण त्या घराचा आम्ही खूप जास्त रेंट भरतोय फक्त वस्तूंसाठी. त्यामुळे आता तुम्हाला तर माहितीच आहे, प्रत्येक वर्षी रेंट ही ॲग्रीमेंट असते, ती रिन्यू होत जाते आणि तसं रेंट हाईक होत राहतं. तर त्या सामानांसाठीच आम्ही भरपूर जास्त रेंट भरतोय आणि त्याचसाठी आम्ही लवकरात लवकर जातोय, कारण आता नेक्स्ट इयर आमचं पुन्हा रिन्युअल येते आणि पुन्हा मग रेंट जास्त होणार आहे. त्यामुळे आम्ही विचार केला की लगेच जाऊ. तर मी इथे येताना ते जे रेंटचं रूम आहे ते रिकामं का करून आले नाही, तर त्या त्यावेळी आमच्यासमोर बऱ्याचशा गोष्टी होत्या. तर आमचं स्वतःचं जे घर आहे आम्ही घेतलेलं आहे ते मंदारने आमच्या लग्नाआधीच सहा ते सात वर्षापूर्वी बुक केलेलं आहे आणि त्याची बिल्डिंग रेडी आहे, पण त्याचं बऱ्याचशा कारणांमुळे त्याचं पोझिशन आहे ना डिले होत चाललेलं आहे. तर ज्यावेळी आम्ही इथे दुबईला आलो ना तर लगेचच त्याच्या तीन महिन्यानंतर पोझिशन एक्सपेक्टेड होतं. तर आम्ही असा विचार केला होता की त्यावेळी आपण पुन्हा भारतामध्ये येऊ आणि ह्या घरातलं जे रेंटेड घरातलं जे आमचं सर्व सामान आहे ते आपल्या स्वतःच्या घरामध्ये शिफ्ट करू आणि हे घर रिकामं करू. तर फक्त दोन ते तीन महिन्याचा प्रश्न आहे असा आम्ही विचार केला होता. कारण आपण जेव्हा आपण मग भारतामध्ये येऊ तेव्हा स्वतःच्या घरामध्ये सर्व सामान असेल आणि आपल्याला राहणं सोपं जाईल. ॲट the same time दुसरा विचार हा सुद्धा होता की आता आपण दुबईला जात आहोत तर सर्वात पहिल्यांदा आपण तिथे कसं सेट होतोय, आर्विकला तिकडचं क्लायमेट वगैरे कसं जमतंय ते पहिल्यांदा आपण बघूया आणि त्याच नंतर मग आपण दोन ते तीन महिन्यानंतर इथे येणार आहोत त्यावेळी या रूममधल्या सामानाचा आपण विचार करू असं आमचं ठरलं होतं. पण बऱ्याचशा कारणांमुळे जे पझेशन आहे ते अजून डिले डिले होत चाललेलं आहे आणि आता जुलैमध्ये एक्सपेक्टेड आहे, पण आता मला असं वाटतंय अननेसेसरी आपण पझेशनच्या पझेशनचा आणखी विचार करून ते सामान नको ठेवूया, जेणेकरून इतकं जास्त आपल्याला रेंट पे करत राहावं लागलंय. त्यामुळे आम्ही लवकरात लवकरची तारीख ठरवून आता इंडियाला ट्रॅव्हल करणार आहोत. आणि मग त्या सामानाचं काय करायचं आहे, जर पझेशन आम्हाला लगेच मिळालं तेपर्यंत तर शिफ्ट करायचं आहे की सेल करायचं आहे, हे सर्व आम्ही आता तिकडे जाऊन ठरवणार आहोत. तसे तर आमचे plans back of the mind रेडीच आहेत, पण तरीसुद्धा तिकडे गेल्यानंतरच्या सिच्युएशनवरती आम्ही ठरवू. तर मंदार जे असणार आहेत ते तिथे नऊ पासून एकोणीस तारखेपर्यंत असणार आहेत. तर त्या वीकमध्ये आमचे बरेचसे प्लॅन आहेत. ते म्हणजे सगळ्यात पहिल्यांदा आम्हाला आमच्या घरी जायचं आहे, सर्व वस्तू चेक करायचं आहे, त्यांचं काय करायचं आहे ते ठरवायचं आहे. त्याच्यानंतर त्या नवीन घराबद्दल बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्या प्रोसेसमध्ये आहेत त्या कंप्लीट करायच्या आहेत. त्याच्यानंतर ऑफकोर्स आपण फॅमिलीला भेटणार सगळ्यात पहिल्यांदा. तर आर्विकचा बड्डे आम्हाला फॅमिलीसोबत सेलिब्रेट करायचा आहे. तर एक इव्हनिंग आमच्या आर्विकच्या बड्डेच्या निमित्ताने सर्व फॅमिली एकत्र येईल आणि ते सर्व तुम्हाला ब्लॉगमधून दिसेलच. आणि त्याचबरोबर एक दिवस सासरच्या घरी जायचं आहे भेटायला, एक दिवस माहेरच्या घरी जायचं आहे. आणि मग त्यानंतर मग मंदारच्या मंदारसोबत जी काही वस्तू इथे पाठवायच्या आहेत, त्यांच्या कपड्यांची शॉपिंग, घरातल्या ज्या काही वस्तू इथे आणायच्या आहेत त्याची सर्व तयारी करायची आहे. तर तो वीक हा आमचा असाच जाणार आहे महत्त्वाच्या कामांमध्ये, फॅमिलीला भेटण्यामध्ये आणि शॉपिंगमध्ये, कारण बऱ्याचशा गोष्टी मंदारसोबतच्या पाठवायच्या आहेत. आणि मंदार इथे आल्यावरती जी पण रेंटेड रूम आहे त्यातल्या सामानाचं जे काही आमचं ठरेल त्यानुसार करून मला ती संपूर्ण वॅकंट करायची आहे. तर त्याची सर्व तयारी चालू आहे, बरीचशी पॅकिंग चालू आहे. तर I hope मी जे बोलते ते तुम्हाला ऐकायला येत असेल, कारण मागे मॉस्कमध्ये अजान चालू आहे. तर तुम्हाला प्रश्न असेल की माझ्या समोरच मॉस्क आहे आणि अजानचा तीन ते चार वेळा दिवसातनं आवाज येत असेल, पण इकडे काचा असल्यामुळे ना खूप लिमिटेड आवाज येतो घरामध्ये आणि खूप व्यवस्थित असतो. ते इथे बरेचसे रूल्स फॉलो करावे लागतात. त्या आवाजाचा सुद्धा एक लिमिट असेल ठरवून दिलेले, त्याच्यामुळे काचांमुळे तर आतमध्ये खूप जास्त आवाज येत नाही आणि जितका पण येतो ना तो व्यवस्थित असतो आणि म्हणजे असा काहीही प्रॉब्लेम होत नाही अगदी समोर मॉस्क असली तरी. आणि मला तुम्हाला अजून एक गोष्ट शेअर करायची माझी राहिली, जी आर्वीच्या बड्डेच्या दिवशी मी विचार केला होता की तुमच्याशी शेअर करेन. तर ज्यावेळी आम्ही इथे राहायला आलो, माहिती तुम्हाला आता दोन ते तीनच आठवडे आम्हाला झाले तिथे येऊन, तर लहान मुलं इतकी निरागस असतात ना, तर त्या आर्वीच्या बोलण्यातून आम्हाला कळून आलं. तर तो मॉस्कला बघून आहे ना गणे बाप्पा गणे बाप्पा म्हणायचा. तर आम्हाला पहिल्यांदा मला कळलं नाही, नंतर मी मला थोडंसं रिलेट झालं की त्याला ते मंदिर वाटतं आणि त्यातनं जे अजानचा आवाज येतो तर त्याचं असं म्हणणं आहे की गणे बाप्पा आहेत ना, त्याच्यामुळे ती आरती चालू आहे मम्मा. तर मंदार आणि माझं असं झालं ते ऐकून की लहान मुलांना कुठलाच फरक, भेदभाव, हा धर्म तो धर्म काहीच माहीत नसतं, त्यांच्यासाठी सर्व एकच असतं. इतकी निरागसता असते ना त्यांच्यामध्ये. गणे बाप्पा हा शब्द सुद्धा त्याने कसं, गणेश पण नाही, गणपती बाप्पा पण नाही, गणे बाप्पा हा शब्द त्याने कुठून तरी इन्व्हेंट केला छान असा.
असं जस्ट मला तुमच्याशी शेअर करावं असं वाटलं म्हणून मी ते केलं. तर आता जाण्याची तयारी चालू आहे. भारतामध्ये आपण आपल्या जेव्हा पण होम कंट्रीला जातो तर आपण भरपूर शॉपिंग करून जातो, आपल्या लोकांसाठी भरपूर साऱ्या भेटवस्तू आणि खाऊ घेऊन जातो, जिथे आपण राहत असतो तिकडचा स्पेशल खाऊ. तर तसंच सर्व आमची शॉपिंग चालू आहे. तर आता कसं आहे की इतकी धावपळ चालू आहे ना की मंदारांना सकाळी ऑफिसला जातात आणि त्यांना यायला आहे ना कधी साडेसात होतात, कधी पावणे आठ होतात, कधी आठ, म्हणजे त्यांचं टायमिंग जसं काम आहे, कारण वर्क प्रेशर आहे आणि आता सुट्टीवर जायचं आहे म्हटल्यावरती हातातलं काम कंप्लीट केलंच पाहिजे. तर ते तिथून आल्यानंतर मग आम्ही शॉपिंगला जातो. आणि इकडे आल्यापासून एक ॲडव्हान्टेज एक चांगला आहे ना की इथे शॉपिंग करण्यासाठी अगदी समोर किंवा दहा ते पंधरा मिनिटाच्या अंतरावरती सर्व ऑप्शन्स आहेत, त्याच्यामुळे इतकं बरं पडतं. मग मंदार आठ वाजता आल्यानंतर आम्ही लगेचच आहे ना तयारच असतो आणि शॉपिंगला जातो आणि जे काही घ्यायचं असतं ना ते सर्व घेतो. तसे गेले दोन दिवस आमची शॉपिंग चालूच आहे आणि कालच आमचं सर्व झालेलं आहे. आत्ता बाकी आहे ते म्हणजे पॅकिंग. तर बॅग्स आता काढलेल्या आहेत आणि जे जे जसं जसं ठेवायचं आहे ना ते मी सर्व सामान तसं काढून ठेवलेलं आहे. जस्ट मला आता पॅक करायचं आहे, तर ते सर्व माझं चाललेलं आहे. आणि जे पण आम्ही शॉपिंग केले दोन दिवस तर तिकडचे पण मी काही शूट करून ठेवलेलं आहे. तर या ब्लॉगनंतर ते सर्वसुद्धा मी तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये शेअर करेन. तर कशी आमची शॉपिंग झाली, आम्ही काय काय घेतलं, कुठून कुठून घेतलं, ते जितकं शूट करता आलं मला तितकं मी केलं आहे आणि ते ब्लॉगमध्ये तुमच्याशी शेअर करण्याचा प्रयत्न करेन. आणि अगदी पॅकिंगसुद्धा मी करते तर ते सुद्धा जर मला शेअर करता आलं तर मी नक्की करेन की मी कशी पॅकिंग करते ते. आणि पॅकिंग बरोबरच बऱ्याचशा गोष्टी डोक्यामध्ये आहेत ज्याचे प्लॅन करून मला सर्व करावं लागतं. ते म्हणजे की मी तिथे आता दोन महिने पुढचे राहणार आहे, पण मंदार पुन्हा ऑफिस निमित्त ऑफिससाठी इकडे रिटर्न येणार आहे. तर मग घरातलं जे आता काही सामान आहे ते मी कसं प्लॅन करते. मंदार आहेत ना नॉर्मली बाहेरच खाणार, दररोजचा नाश्ता जेवण सर्व ते बाहेरच करणार, पण कधीतरी विकेंडला असं होतं की घरी मी काहीतरी, तर त्यांना ना थोडंफार बनवता येतं, कारण लग्नाच्या आधी पण ते बऱ्याच वेळा बाहेर होते, त्यामुळे मग त्यांना थोडंफार काही ना काही बनवता येतं. तर त्यांच्या रिलेटेड जे त्यांना बनवता येतं ना तर त्या गोष्टी मी ठेवल्या आहेत डबे भरून. म्हणजे कधी राईस राईस डाळ, पोहे, बेसन, कारण चण्याच्या पिठाचा पोळा त्यांना आवडतो, तर जे काही असं इन्स्टंट ते बनवतात आणि बनवू शकतात, तर त्याच्या रिलेटेड सर्व सामान आहे ना, स्नॅक्स वगैरे असं सर्व मी व्यवस्थित स्टोअर करून ठेवलेलं आहे. आणि त्याच्या व्यतिरिक्त जे पण एक्स्ट्राचं सामान आहे ना ते सर्व मी आता भारतामध्ये घेऊन जात आहे, कारण ऑलरेडी आम्हाला thirty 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 K G म्हणजे टोटल नाईन्टी के जी आणि plus seven K G cabin बॅगला म्हणजे एकवीस किलो ते वेगळं असं आम्हाला सामान मी आम्ही कॅरी करू शकतो. तर आता मी इथे नसणार आहे पुढचे दोन ते तीन महिने, मग ते सामान तसंच पडून राहणार आणि जुनं होणार, काही गोष्टी एक्सपायर होणार. सो बेटर की मी ते सर्व आम्हाला जर पॅकिंग जर तेवढं अलाउड आहे तर मी तिथे कॅरी करेन. तर मंदार तिथे असेपर्यंत फार महत्त्वाच्या गोष्टी कंप्लीट करून घ्यायच्या आहेत. तर त्यामध्ये मग सामान आण, हे आण, याला फार कमी वेळ मिळेल, करणारच, पण त्याच्याकडे त्याच्यासाठी एवढा जास्त वेळ नसेल. तर त्यापेक्षा जर घरामध्ये जर असेल तर आपण लगेचच काहीतरी बनवू शकतो. बऱ्याच वेळा तर अशा गडबडीमध्ये आपण बाहेरच जेवण करतो, पण तरीसुद्धा लहान मूल असल्यावरती आपल्याला घरी करावंच लागतं. तर मधासाठी जे स्टोअर करून इतर जे सामान आहे ना ते सर्वसुद्धा मला पॅक करायचं आहे. तर ते माझं ऑलरेडी प्लॅनिंग सर्व झालेलं आहे, काय काय न्यायचं आहे आणि ते सर्व बाजूला काढून तर सर्व मी आता बॅगांमध्ये फक्त मला पॅक करायचं आहे. त्याचबरोबर जे पण सर्वांना गिफ्ट्स द्यायचे आहेत, जे काय आम्ही घेतलं आहे ते तर तुम्ही पुढच्या ब्लॉगमध्ये पाहालच, तर त्याची वेगळी बॅग. त्याच्यानंतर इथून जाताना आम्हाला आता कपडे वगैरे जे काही न्यायचे आहेत तर ते खूप जास्त सर्व नेऊन चालणार नाही, कारण तिथून येताना बरीचशी शॉपिंग असणार आहे, तर ती सर्व आणायची आहे इथे. तर अशा बऱ्याचशा गोष्टी विचार कराव्या लागतात. तर आताच माझं शिफ्टिंग झालं या घरामध्ये, इकडचं सर्व सेट होतं ना होतं, तर आता पुन्हा भारतामध्ये जायचं ठरलेलं आहे आणि मग पुन्हा आता इकडचं पॅकिंग करायचं आहे. तर मी म्हटल्याप्रमाणे की माझ्यासोबत फ्रिक्वेंटली हे होत राहतं, पण मी फार पॉझिटिव्हली घेते, कारण मला चेंज खूप जास्त आवडतो आणि मंदार मला नेहमी म्हणतात की तुला चेंज आवडतो ना, मग घे. <laughs> आणि मंदारसुद्धा भरपूर बिझी आहेत, सकाळी जे जातात ते संध्याकाळ साडेसात पावणे आठ त्यांना येण्यासाठी होतात आणि मग त्यानंतर आमचे जे काही शॉपिंग हे ते असं सर्व चालू आहे, तर त्याची खूप जास्त धावपळ आहे. अजिबात आम्हा दोघांनाही, मला घरातून आणि त्यांना ऑफिसमधून अजिबात अशी फुरसत नाही आहे, फारच सर्व हे होतं. आता मी सकाळपासनं घरातलं सर्व आवरलं, आर्विकला जेवून वगैरे सर्व भरवून वगैरे तो झोपला होता आणि आता तो उठून इथे बसलेला आहे, म्हणजे मला परत त्याला झोपवायचं आहे. म्हटलं की थोडंसं तुमच्याशी व्लॉगमध्ये सर्व शेअर करते गोष्टी, कसे प्लान्स आहेत आमचे ते. आणि मग आता पॅक करायला घेते जे काही सामान मी किचनवरती काढून ठेवलेलं आहे, जे काही ग्रोसरी आयटम्स आहेत ते. मी काय करते, एक मोठी पिशवी घेते आणि त्या पिशवीमध्ये जे पण आपण शॉपिंग करून आणलेलं सामान असतं ते किंवा जे काही आपल्याला घरातल्या वस्तू न्यायच्या असतात ते ते सर्व एका ठिकाणी भरून ठेवते. म्हणजे जेव्हा पण आपण पॅकिंगला बसतो ना तेव्हा बॅग ओपन केल्यावरती फक्त आपल्याला सॉर्ट करून सर्व लावायचं असतं, तर ते फार सोपं होतं. तर अशा सर्व टिप्स अँड ट्रिक्स मी तुमच्याशी कायम माझ्या शेअर करतच राहीन. तर असा होता माझा आजचा छोटासा व्लॉग, ज्याच्यामध्ये मी भारतामध्ये जाणार आहोत आणि आता तुम्हाला लवकरच भारतातले माझे व्लॉग्स बघायला मिळतील. I hope मी जास्तीत जास्त शूट करू शकेल, जास्तीत जास्त एडिटिंग करू शकेल आणि तुमच्यापर्यंत माझे व्लॉग्स पोहोचवू शकेल आणि तुम्हाला ते सर्व आवडतील. चला तर मग भेटू पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये, ज्याच्यामध्ये मी काही शॉपिंग आणि पॅकिंगच्या गोष्टी तुमच्याशी शेअर करेन. तर आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन ब्लॉगमध्ये, तेपर्यंत सर्वांनी आपली काळजी घ्या. बाय.